Happy International Children's Day. आज आपण बघूया की ग्रोईंग पेन म्हणजे काय. हे पेन ना साधारण तीन ते बारा या वयोगटामध्ये च्या मुलांमध्ये आढळतं. अ, मुलं दिवसभर एकदम छान खेळतात, पण रात्री अचानक विव्हळत उठतात की मला पाय दुखत आहेत. हे पेन मसल्समध्ये असतं, पोटऱ्यांमध्ये असतं आणि गुडघ्याच्या अवतीभोवतीही असू शकतं. सो असं पेन झालं तर आपण काय करा? पहिली फिजिओ टिप म्हणजे एक हलका मसाज करा. कोणतंही तेल वापरलं, बेबी ऑइल वापरलं तरीही चालेल, ज्याने अ, जे स्नायू आहेत ते रिलॅक्स राहतात. दुसरं म्हणजे वॉर्म कम्प्रेशन, ज्याने अ, गरम पाण्याच्या पिशवीने थोडासा एक पाच ते सात मिनटं शेक द्यायचा. तिसरी म्हणजे दिवसभरातलं हायड्रेशन, पाणी किती पितायत हे तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. ॲटलिस्ट दोन ते तीन लिटर पाणी गेलंच पाहिजे दिवसभरात, कारण का त्यांची ॲक्टिव्हिटी जास्त असते. आणि चौथी म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे की थोडेसे स्ट्रेचिंग एक्सरसाइज, काफ आणि हॅमस्ट्रिंग स्ट्रेच केले पाहिजेत, मी इकडे दिलेले आहेत. याच व्यतिरिक्त एक वॉर्निंग साईन आहे, जर मुलांना खूपच सूज येत असेल, मूल लंगडत असेल, तर असं असेल तर फिजिओथेरपीचा नक्की सल्ला घ्या.